ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शहरामधील विशाल सभागृह या ठिकाणी भाजप कार्यकर्ता मेळावा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार राजू पारवे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलाय. तालुका महिला आघाडी आणि शहर महिला आघाडी यांची कार्यकारिणी घोषित करून असंख्य महिलांचे पक्षप्रवेश करून नवीन जबाबदारी यावेळी देण्यात आली आहे. तसेच तालुका युवा मोर्चामध्ये युवकांनी प्रवेश केला आहे. यावेळी पदवाटप देखील करण्यात आलंय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजपची सत्ता आणू असं प्रतिपादन माजी आमदार राजू पारवे यांनी केलंय. शासनानं बऱ्याच वर्षांपासून दिघोरा सिद्धार्थनगरमध्ये अतिक्रमण करून राहणाऱ्यांना मालकी हक्काचे कागदपत्रे मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर यावेळी माजी आमदार सुधीर पारवे तसेच महामंत्री अनिल निधान, रिकेजी चौरे, राहुल किरपान, युवा मोर्चा अध्यक्ष चेतन खडसे, महिला आघाडी अध्यक्ष प्रीतीताई मानमोडे तसेच महामंत्री बशोलीताई चड्डा, माजी शहराध्यक्ष आनंद गुप्ता, अरविंद चौधरी, किशोर मार्गणवार तसेच तालुका महिला अध्यक्ष प्रणिता पडोळे यांच्यासह पक्षाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे संचलन निलिमा नागोसे यांनी केलंय. तर यावेळी प्रास्ताविक भाषण तालुका अध्यक्ष श्रावण वराडे यांनी केलंय. शहराध्यक्ष अनिल समर्थ यांनी आपले विचार व्यक्त केले आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हामंत्री हिमांशू अग्रवाल, महामंत्री जावेद कुरेशी, युवा मोर्चाचे अध्यक्ष धनंजय चौधरी, उपाध्यक्ष श्रीकांत बालपांडे, युवराज करणुके, महिला आघाडी अध्यक्ष निशा जांभुळे तसेच वैशाली पेंदाम, सीताबाई दुर्गे आणि इतरांचं सहकार्य लाभलंय.
परत एकदा आपल्याला ते गतवैभव आणून द्यायचं आहे. आणि अनिल भाऊ सांगितल्या पद्धतीनं आपण काम करा. आमचा राहुल मसराम असेल आणि सर्व विवेक असेल, एक दिलानं काम करा. पूर्णच्या पूर्ण 17 लोक निवडून आणून अध्यक्षही आपला बसला पाहिजे आणि 3च्या 3 जिल्हा परिषद आपले आले पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि सर्व पदाधिकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
राजेश जांभुळे, c 24 तास, नागपूर.